मुंबईकरांच्या रेल्वेतनं प्रवास करत असताना त्यांची सुरक्षितता बघणं हे सरकारचं अग्रक्रमाने काम होतं, पण सरकारने त्या बाबतीत कायम दुर्लक्ष केलं. आज वांद्र्याला ही घटना घडली. पहाटे सकाळच्या वेळी आणि संध्याकाळच्या वेळी रेल्वेतली गर्दी ही योग्य त्याचं नियोजन केलं नाही तर अशा प्रकारचे प्रसंग घडतात हे माहीत असून देखील आज वांद्र्याला अतिशय दुर्दैवी प्रकार घडला. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने ज्यांच्यावर ही जबाबदारी आहे त्या सर्वांचाच निषेध करतो. आम्ही मुंबईतल्या सामान्य नागरिकांनी, श्रीमंतांनी लक्झरी ऐश्वर्यात जगायचं, महाग तिकीटं काढून रेल्वेने आणि विमानाने प्रवास करायचे, पण कष्टकरी वर्ग जो रेल्वेत, साध्या रेल्वेत प्रवास करतो त्याने मात्र चेंगराचेंगरीला तोंड द्यायचं. ही आज मुंबईकरांची झालेली अवस्था इथं मुंबईतच नाही, सगळ्या महाराष्ट्रात लोक अनुभवत आहेत.